नमस्कार, news eighteen लोकलच्या डेली weather update या सेगमेंटमध्ये मी नारायण काळे आपलं स्वागत करतो. राज्यभरातील जनतेसाठी अतिशय आनंदाची बातमी असून नैऋत्य मान्सून केरळमध्ये दाखल झाला आहे. केरळबरोबरच ईशान्य भारतात देखील मान्सूनने आगेकूच केली आहे. पुढील काही दिवसांमध्ये मान्सून पुढे आगेकूच करण्यासाठी पोषक वातावरण असून पुढील काही दिवसात मान्सून आणखी पुढे सरकलेला दिसू शकतो. राज्यातील वातावरणाविषयी बोलायचं झाल्यास पूर्व विदर्भ आणि उत्तर कोकणामध्ये उष्णतेची लाट येणार असून मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना उष्णतेचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्याचबरोबर दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील तुरळक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. पाहुयात एकतीस मे रोजी राज्यातील हवामानाची स्थिती कशी राहील. सुरुवात करूया राज्याची राजधानी असलेल्या मुंबईपासून. मुंबईमध्ये एकतीस मे रोजी छत्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर एकोणतीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर पुढील एक दोन दिवस मुंबईमधील आकाश हे अंशतः ढगाळ असणार आहे. मुंबईनंतर आता येऊयात आणखी एक महत्त्वाचं शहर असलेल्या पुण्याकडे. पुण्यामध्ये एकतीस मे रोजी अडोतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर पुढील काही दिवस पुण्यामधील आकाश हे अंशतः ढगाळ असणार आहे. आता येऊयात पश्चिम महाराष्ट्रातील आणखी एक महत्त्वाचं शहर असलेल्या कोल्हापूरकडे. कोल्हापूरमध्ये तीस मे रोजी चौतीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर चोवीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान नोंदवलं गेलं. एकतीस मे रोजी कोल्हापूरमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर पंचवीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. मुंबई, पुणे आणि कोल्हापूरनंतर आता येऊयात मराठवाड्याकडे. मराठवाड्यातील प्रमुख शहर असलेल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकतीस मे रोजी एक्केचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर अठ्ठावीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर पुढील दोन तीन दिवस मराठवाड्यावरील आकाश हे अंशतः ढगाळ असणार असून हवामान कोरडं असणार आहे. मराठवाड्यानंतर आता येऊयात विदर्भाकडे. विदर्भामधील बहुतांश जिल्ह्यांमध्ये हीट वेव्ह असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मागील काही दिवसांपासून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तीव्र उष्णता वाढली आहे. एकतीस मे रोजीसाठी नागपूर, वर्धा आणि चंद्रपूरसाठी येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. एकतीस मे रोजी नागपूरमध्ये पंचेचाळीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर अठ्ठावीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. मराठवाडा आणि विदर्भानंतर आता येऊयात उत्तर महाराष्ट्राकडे. उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख शहर असलेल्या नाशिकमध्ये पस्तीस अंश सेल्सिअस एवढं कमाल तर चोवीस अंश सेल्सिअस एवढं किमान तापमान राहू शकतं. तर पुढील काही दिवस नाशिकमधील आकाश हे अंशतः ढगाळ असणार आहे. तर मंडळी, हा होता राज्यातील प्रमुख शहरांमधील तापमान तसेच हवामानाच्या स्थितीचा आढावा. राज्यातील जनतेला पुढील काही दिवसांमध्ये दिलासा मिळणार असून नैऋत्य मान्सून पुढील काही दिवसांमध्ये राज्यामध्ये दाखल होण्याची शक्यता आहे.
असेच हवामानाविषयीचे अपडेट्स पाहण्यासाठी पाहत रहा local eighteen Marathi.